नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह मराठी वाहिनीवर नवनव्या मालिकांचा प्रवाह अखंड सुरू आहे. पंधरा सप्टेंबरपासून स्टार प्रवाहाच्या परिवारामध्ये लपंडाव आणि नशीबवान या दोन नव्या मालिका दाखल होत आहेत. दोन्ही मालिकांच्या प्रोमोने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतले. लपंडाव आणि नशीबवान या दोन नव्या मालिकांच्या माध्यमातून प्रेक्षकांना नवी गोष्ट आणि नव्या पात्रांना भेटण्याची संधी मिळणार आहे. नशीबवान मालिकेमध्ये गिरिजा नावाच्या मुलीची गोष्ट पाहायला मिळणार आहे, जिच्या आयुष्यात अनेक आव्हानं आहेत. आई-वडिलांचं प्रेम नाही, लहान वयातच आलेली घरची जबाबदारी आणि जगण्यासाठीचा संघर्ष असं खडतर आयुष्य गिरिजाच्या नशिबी आलंय. मात्र या कठीण प्रवासात ती नशीबवान आहे याचा उलगडा तिला होतो. गिरिजा नशीबवान का आणि कशी ठरते याची गुंफलेली सुंदर गोष्ट म्हणजे नशीबवान मालिका. कोठारे व्हिजनची निर्मिती असलेल्या या मालिकेत आदिनाथ कोठारे, सोनाली खरे, अजय पुरकर, नेहा नाईक असे अनेक दिग्गज कलाकार मंडळी आहेत. आदिनाथ कोठारेसाठी रुद्रप्रताप आदिनाथ कोठारेसाठी रुद्रप्रताप ही भूमिका ड्रीम रोल आहे. या भूमिकेविषयी सांगताना आदिनाथ म्हणाले, या मालिकेसाठी मी प्रचंड उत्सुक आहे. माझी पहिली दैनंदिन मालिका आहे. गेली अनेक वर्षे मालिका करण्याचा विचार सुरू होता. नशीब आणि नशीबवान मालिकेच्या निमित्तानेच हा योग जुळून आला. टीव्ही हे फक्त माझंच नाही तर प्रत्येकाचंच आवडतं माध्यम आहे. मालिकेच्या माध्यमातून तुम्ही घराघरात पोहोचता, प्रेक्षकांच्या कुटुंबाचा भाग होता. नशीबवान मालिकेची गोष्ट अतिशय सुंदररित्या गुंफण्यात आलीय. रुद्रप्रताप या भूमिकेला देखील अनेक पदर आहेत, जे हळूहळू उलगडतील. आयुष्यातील पहिली वहिली मालिका करताना मनात नेमकी काय भावना आहे हे सांगताना नेहा म्हणाली, स्टार प्रवाहसारख्या महाराष्ट्राच्या नंबर वन वाहिनीसोबत आयुष्यातील पहिली मालिका करायला मिळणं हे स्वप्नवत आहे. गिरिजा हे पात्र मी साकारत आहे. प्रचंड हुशार आणि हजरजबाबी असणारी गिरिजा सहसा कोणाला नडत नाही. पण कुणी नडलं तर त्याला सोडत नाही. संकटातून मार्ग कसा काढायचा हे तिला लगेच सुचतं. तिचा जीव तिचे बाबा आणि भावामध्ये अडकला आहे. मालिकेत अनेक अनुभवी कलाकार आहेत. त्या सर्वांसोबत काम करायला मिळणं हा माझ्यासाठी दुग्धशर्करा योग आहे.